Lok Sabha निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटपाचं सध्या प्रश्न सुरूच आहे. भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना शिवसेनेच्या सहा खासदारांची तिकीटं कापण्याच्या सूचना केल्या आहेत. आता यामध्ये Dhairyasheel Mane जे आहेत यांच्या नावाचाही समावेश आहे. माने यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी आहे, त्यांना तिकीट दिल्यास हातकणंगलेची जागा धोक्यात येईल असं शिंदेना भाजपकडून सांगण्यात आलं आहे अशी चर्चा आहे. त्यासाठी भाजपकडून त्यांनी केलेल्या सर्वेचा पुरावाही देण्यात येतोय, हवाला देण्यात येतोय. महायुतीकडून हातकणंगलेत सरप्राईज उमेदवार दिला जाऊ शकतो. माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू संजय पाटील यांच्या नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात सध्या सुरू आहे. मतदारसंघातील जातीय समीकरण पाहता उमेदवारांसाठी यड्रावकर यांच्या नावाचा विचार सुरू आहे. त्यांचं नाव अचानक चर्चेत आल्यानं साहजिकच अनेक तर्क वितर्क विणले जायला सुरुवात झाली. आता काय असणार इथलं स्थानिक राजकारण आणि माने यांच्या पुढं काय वाढून ठेवलेलं असेल या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी सूरज कुमार उषाबाई सुधाकर, आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. अपक्ष आमदार असलेले राजेंद्र पाटील यांनी ठाकरे सरकारला पाठिंबा दिला होता. त्यांना राज्यमंत्रीपदही देण्यात आलं. त्यानंतर बंडानंतर त्यांनी शिंदेंना साथ दिली. त्यांचे बंधू संजय पाटील मुख्यमंत्री शिंदे यांच्या जवळचे मानले जातात. त्यांच्या नावाची चर्चा या मतदारसंघात सुरू आहे. आता इथले सध्याचे जे खासदार आहेत Dhairyasheel Mane हे शिंदे गटात आहे, पण त्यांच्या विरोधात जनतेत जी नाराजी आहे त्याबद्दल सध्या भाजप शिंदे यांच्यावर कुठेतरी दबाव टाकते. कारण शिंदे यांचा मानेंनाच उमेदवारी देण्याचा मानस होता, पण भाजपने इथून जनसुराज्य पक्षाचे आमदार विनय कोरेंचं नाव पुढे गेलंय. पण आता शिंदेकडून संजय पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. त्यांच्या माध्यमातून मतदारसंघ आपल्याकडेच राखण्यासाठी शिंदे प्रयत्न करताना दिसत आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचंही रखडलेलं आहे, पण हातकणंगलेची जागा महाविकास आघाडीकडून राजू शेट्टी लढवणार असल्याचं जवळपास निश्चित झालं आहे असे मानलं जातं. मागील निवडणुकीत Dhairyasheel Mane यांनी राजू शेट्टींचा पराभव केला होता, त्यामुळे माने मोठे महत्वाचे ठरले होते, जायंट किलर ठरले होते. आता लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीचं जागा वाटपाचं अद्याप काही स्पष्ट ठरलेलं नाही, त्यामुळं शिवसेनेत थोडीशी अस्वस्थता आहे. माझ्या सोबत आलेल्या तेरा खासदारांची तिकीटं कापू नका अशी विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतायत गेल्या काही आठवड्यांपासून, पण त्यांना शहांकडून जो सकारात्मक प्रतिसाद मिळायला पाहिजे होता तो प्रतिसाद अजूनही मिळत नाही अशी चर्चा आहे. त्यातच आता भाजपानं शिंदेंना लोकसभेच्या चार जागांवर उमेदवार बदलण्याची मागणी केली. यातील दोन जागा ह्या कोल्हापूर जिल्ह्यातल्याच आहेत, म्हणजे संजय मंडलिक कोल्हापूरचे तर Dhairyasheel Mane हातकणंगलेचे खासदार आहेत.
दोघेही सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत, पण भाजपाने अंतर्गत सर्वेक्षणाचा दाखला देत दोन्ही मतदारसंघात उमेदवार बदलण्याची मागणी शिंदेकडे केली आहे. आता यासाठी शिंदेंवर बराच दबाव असल्याचंही बोललं जात आहे. मुख्यमंत्री शिंदे भाजपाच्या मागणीबद्दल फारसे सकारात्मक दिसत नाहीयेत. विद्यमान खासदारांनाच पुन्हा संधी मिळावी अशी त्यांची भूमिका आहे आणि ती रास्ता आहे असंही दिसतं. पण भाजपनं कोल्हापुरातील दोन्ही उमेदवार बदलण्याची जी मागणी केली आहे त्यामध्ये शिवसेनेत थेट हस्तक्षेप कुठंतरी सुरू झाला आहे असं दिसतंय. विशेष म्हणजे भाजपनं दोन्ही मतदारसंघात शिंदेंना उमेदवारीसाठी सुचवलेले जे पर्याय आहेत ते त्यांच्या पक्षातील नाही. कोल्हापूर लोकसभेसाठी समरजित सिंह घाटगे, धनंजय महाडिक यांची नावं सुचवण्यात आली आहेत. घाटगे कोल्हापूर ग्रामीणचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, ते भाजपचे नेते आहेत, तर महाडिक भाजपचे राज्यसभेचे खासदार आहेत. त्यामुळं भाजप शिंदेच्या मतदारसंघात त्यांच्याच पक्षाकडून स्वतःच्या उमेदवाराची फिल्डिंग लावली जात आहे असं एक चित्र पुढे निर्माण झालंय. या मतदारसंघात मागील निवडणुकीत सेनेच्या धैर्यशील मानेंनी राजू शेट्टींचा पराभव केला, पण इथेही भाजपानं अंतर्गत सर्वेचा दाखला देत उमेदवारी बदलण्याची मागणी केली आहे. इथं भाजपनं जे विनय कोरे आहे यांचा जे कुठंतरी हट्ट धरलेला दिसून येतंय. एकीकडे विद्यमान खासदारांना पुन्हा तिकीट देण्याची भूमिका शिंदे घेत असताना भाजपने त्यांच्यावर जो उमेदवार बदलण्याचा दबाव टाकायला सुरुवात केली आहे तो पाहता आणि एकूण गणित पाहता Dhairyasheel Mane यांचं तिकीट कापलं जाणार असल्याची दाट शक्यता असल्याचं बोललं जात आहे. आता इथून काय राजकारण होईल, स्थानिक राजकारण कसं बदलेल आणि Dhairyasheel Mane काय करतील, शिंदेंचा का पुढचा प्लॅन काय असेल, या संदर्भात आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.